रहदारी असलेल्या ठिकाणी, यात शाळा, महाविद्यालय आणि शासकीय कार्यालयांच्या परिसरात राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत स्थापन केलेल्या पथकांनी अचानक भेटी देऊन कारवाया वाढवाव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. भारत सरकारच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केलेला हा राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय समन्वय समितीच्या बैठकीत तंबाखूच्या हानिकारक परिणामांबाबत जनजागृती करणे तसेच सिगारेट व इतर तंबाखू उत्पादने कायदा 2003ची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत चर्चा करण्यात आली. ही बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. जिल्ह्यातही हा राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम राबवला जात असून तंबाखू मुक्त जिल्ह्याच्या दिशेने जाण्यासाठी या बैठकीद्वारे आवश्यक सूचना जिल्हाधिकारी यांनी केल्या. यावेळी जिल्हाधिकारी म्हणाले, शासकीय कार्यालयांमध्ये पथके पाठवून तंबाखू सेवन करणाऱ्यांना दंड आकारा, तसेच प्रशासकीय कारवाई करा. सार्वजनिक ठिकाणी कारवाया वाढवा. शाळा, महाविद्यालय परिसरात मोहीम राबवून तंबाखू विक्री सेवन रोखा. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांनी विशेष अभियानातून विद्यार्थी व पालकांच्या समुपदेशनाद्वारे मोहिमेला गती देण्याबाबत सूचना केल्या. या नियमांचे उल्लंघन झाल्यास दंड आकारणे, वैद्यकीय सल्ला, निकोटीन प्रतिस्थापन थेरपी व समुपदेशन देणे इत्यादी बाबींवर जिल्हास्तरीय समन्वय समितीच्या बैठकीत सूचना केल्या. या बैठकीस मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाच्या मानसशास्त्रज्ञ चारुशीला कणसे, जिल्हा सल्लागार डॉक्टर विक्रम आरळेकर यांच्यासह संबंधित विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.